मित्रांनो, नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला सरपंच संतोष देशमुख यांचा खून होतो. ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. परंतु त्याच्या तीन दिवस झालेली एक घटना आणि त्या घटनेनंतर मित्रांनो आता संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे बीड शहर पोलीस स्टेशनला गेले होते आणि त्याच पोलीस स्टेशनला walmik karad पोलीस कोठडीमध्ये आहे. नीट लक्षात ठेवा, मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे बीड शहर पोलीस स्टेशनला गेले, त्याच पोलीस स्टेशनमध्ये walmik karad अटकमध्ये आहे. मित्रांनो, तिथं गेल्यानंतर त्यांना कोरेगावच्या माजी सरपंचाचा पती असणारा बालाजी तांदळे भेटला आणि मित्रांनो तो थेट पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याने त्या बालाजी तांदळेने धनंजय देशमुख याला विचारलं की तू इथे काय करायला आणि सी I D वाले कुठं आहेत, आणि असं म्हणून तो थेट walmik karad यांना जिथं ठेवलेलं आहे त्या पोलीस कोठडीकडे गेला आणि दोन मिनिटांमध्ये त्या पोलीस कोठडीकडून तो परत आल्यानंतर धनंजय देशमुख यांनी त्याला हटकलं आणि त्याला म्हटलं, अरे तुम्ही तर त्या सहा तारखेच्या दिवशी पवनचक्कीच्या वादाच्या दिवशी त्या ठिकाणी होतात. परत नीट लक्षात ठेवा, नऊ तारखेला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्याच्या तीन दिवस अगोदर पवनचक्कीच्या ठिकाणी वाद झाला होता आणि त्या वादाच्या ठिकाणी हा सरपंच पती असणारा तांदळे उपस्थित होता आणि अशी विचारणा केल्यानंतर त्याने जे उत्तर दिलेलं आहे ते अत्यंत भयानक असं आहे. आणि तो व्यक्ती, जो व्यक्ती हत्येच्या तीन दिवस अगोदर त्या वादाच्या ठिकाणी होता, तो व्यक्ती पोलीस कोठडीमध्ये असताना walmik karad ला भेटायला जातो. धनंजय देशमुखने विचारल्यानंतर त्याने काय उत्तर दिलं, स्वतः धनंजय देशमुख लिहितात, तो म्हणतो, आम्हाला म्हटला आरोपी मीच पकडले आणि माझी भावाची हत्या करणाऱ्या सुदर्शन घुले यांचा फोटो दाखवला आणि आरीरावे केले, संतापजनक माझ्याशी वागला. आम्ही सदरील घटना पोलीस महिला कर्मचारी रेडेकर यांना सांगितली तर त्याने हुज्जत घातली व आपण सी I D सोबत आलेलो आहोत असं सांगितलं. येथील दंगल पथकातील कर्मचारी यांना आपण सी I डीचा वाहन चालक असल्याचं म्हटला. रेडेकर यांच्याशी हुज्जत घालणारे बालाजी तांदळे यांच्यावर कार्यवाही करण्याचा विषय काढताच त्या ठिकाणी असलेले ए पी I Darade यांनी आवाज कमी करून बोला असे उलट रेडेकर यांनाच बोललं व तांदळे यांना बाजूच्या रूममध्ये बसवून नंतर सोडून दिलं. त्यानंतर धनंजय देशमुख तक्रार करताना लिहितात, मेहरबान साहेब, माझी आपल्याकडे तक्रार आहे की ज्या ठिकाणी आरोपी आहेत अशा ठिकाणी असे लोक येतात कसे? खून करणारे मुख्य आरोपी अद्याप सापडलेले नाहीत आणि मला त्या घुले नामक आरोपीचा फोटो दाखवणे म्हणजे मला दहशतीखाली घेत होता अशी माझी तक्रार आहे.
अशा लोकांच्या थेट कोठडीपर्यंत येण्याने माझ्या भावाच्या हत्येचा निकाल कधी लागणार? तपास कामाला प्रभावित करण्याचा हा प्रकार नसावा अशी शंका या ठिकाणी मला आलेली आहे. या संदर्भाने आपण बालाजी तांदळे यांची चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी मी करत आहे. यावेळी ए पी आय दराडे यांनी तांदळे यांना पाठीशी का घातले? दराडे आणि तांदळे यांचे संगनमत असून यातून तपास प्रभावित होत असेल तर माझ्या भावाची हत्या झालेली आहे, यात कुणी हलगर्जी केली तर आरोपींना शासन होणार नाही. यासाठी बालाजी तांदळे व ए पी आय दराडे यांची चौकशी अपेक्षित असून यांना walmik karad यांच्यापासून दूर ठेवावे अशी मी मागणी करत आहे. वरील घटना घडली तेव्हा माझ्या समवेत माझे साडू दादासाहेब बाबूराव खिंडकर तथा माझे सुरक्षा रक्षक पोलीस कर्मचारी नितीन जाधव हे होते. मित्रांनो, अत्यंत भयंकर घटना आहे. मित्रांनो, संतोष देशमुख यांची हत्या नऊ तारखेला झाली. त्याच्या तीन दिवस अगोदर आरोपी सुदर्शन घुलेसोबत हा बालाजी तांदळे नामक व्यक्ती होता आणि तो व्यक्ती सुदर्शन घुलेचा फोटो दाखवून दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहे. तोच व्यक्ती walmik karad याला भेटण्यासाठी पोलीस कस्टडीमध्ये जातो. म्हणजे हे कनेक्शन कुठंतरी लक्षात येत आहे का? आणि तिथं असणारा ए पी आय कोण आहे? तो दराडे, तो उघडपणे त्या तांदळेला मदत करतो आणि अशा पद्धतीने तांदळे आणि दराडे हे एका जातीचे आहेत म्हणून ही मदत आहे का? त्यांच्यामध्ये काय इंटरकनेक्शन आहे? आणि अशा पद्धतीने जर वर्दीतले पोलीसच जर जातीवादी भूमिका घ्यायला लागले तर मित्रांनो, हे अत्यंत अत्यंत भयानक अशी घटना बीडमध्ये घडलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला विनंती आहे की या बीडच्या घटनेमध्ये लक्ष घाला तरच न्याय भेटेल, नाहीतर येथे सगळे सगळे सोयरे walmik karadचे सगळे प्रशासनामध्ये सगळीकडे पोलीस यंत्रणेमध्ये भरलेले आहेत आणि हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष walmik karad सोबत आहेत. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.